श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार प्रेमळ स्वामी भक्तांनो, स्वामी आपल्या सर्वांच्या चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी मनापासून प्रार्थना. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, मी आज तुझ्यावर आनंदाचा वर्षाव करायला आलो आहे. बाळा, तुझी कठीणात कठीण इच्छाही पूर्ण करणार आहे. हा संदेश ज्या क्षणाला तुझ्यापर्यंत येईल त्या क्षणाच्या काही काळातच तुझी मोठी इच्छा पूर्ण करण्यात येईल. जर तू हा संदेश शेवटपर्यंत ऐकला तर माझे आशीर्वाद या रात्रीतून तुझ्यासाठी अद्भुत अनुभव देणारे असतील. जर तुम्ही या संदेशापर्यंत आला आहात तर काळजीमुक्त व्हा, कारण स्वामींनी स्वतः तुमची निवड केली आहे. जेव्हा देवाचे आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होण्याची वेळ येते तेव्हा देव स्वतः तुमची निवड करून तुमच्यापर्यंत काही असे पाठवतात जे तुमच्यासाठी अद्भुत आणि चमत्कारिक असते. जर तुम्ही आज या पवित्र देवी ऊर्जेने भरलेल्या संदेशापर्यंत आला आहात तर चुकूनही दुर्लक्ष करू नका, कारण स्वामी स्वतः तुमच्याशी बोलायला, तुमच्याशी सुसंवाद साधायला आले आहेत. या मार्गावर चालताना तुम्हाला जे काही प्राप्त करायचे आहे त्यासाठी देवाकडे प्रार्थना करा. या क्षणात तुमच्यासाठी असे अनुभव तुम्हाला येतील की तुमची इच्छा पूर्ण होत आहे. तर तुम्ही आधी स्वामींचे अनुभव केले आहेत तर होय म्हणून टाईप करा आणि अनुभव घ्यायचे असतील तर मी सज्ज आहे असे टाईप करा. स्वामी म्हणतात, बाळा, पुढील काही मिनिटे तुझ्यासाठी अद्भुत आनंदाने देणारे आहेत, ठरणारे आहेत. काही काळात तू हा संदेश आणि त्यानंतर तुझ्या घरी ती आनंदाची बातमी येणार आहे. त्यासाठी सज्ज हो. ज्या फोनवरून तू हा संदेश ऐकत आहेस त्या फोनवरून तुला ती बातमी प्राप्त होईल. निश्चित राहा, काळजीमुक्त राहा, कारण माझे आशीर्वाद तुझ्यासाठी तुला काळजीतून दूर करायला आले आहेत. विश्वास ठेव, या रात्रीतून तुझ्या त्या समस्येचे निराकरण करण्यात येईल, कारण मी सतत तुमच्या पूजेला वाढवणारे, तुमच्या चिंता नष्ट करणारे आशीर्वाद तुमच्या दिशेने प्रवाहित करत आहे.
ते तुम्ही मनपूर्वक स्वीकार करावे असे मी तुम्हाला आज या संदेशाच्या माध्यमातून आज्ञा करते. माझ्या प्रिय बाळा, माझे आशीर्वाद तुमचे जीवन परिवर्तन करणारे आहे, तुमचे क्लेश दूर करणार आहे. जर तुम्हीही देवाच्या अद्भुत शक्तीवर, देवाच्या अनंत लीलांवर, अनंत चमत्कारावर विश्वास ठेवत असाल की ते तुमच्यासाठी नक्कीच घडेल आणि तुम्हाला ते हवे आहे असलेले आशीर्वाद प्राप्त होत आहे. तुमच्या संपूर्ण स्वामी शक्तीवर आणि स्वामींच्या चमत्कारांवर, दैवी ऊर्जेवर, भगवंतावर विश्वास असेल तर आत्ताच या व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या आवडत्यांना याला शेअर करा. जर तुम्ही पुण्याचे भागीदार व्हायचे असेल तर न चुकता शेअर करा. स्वामींचे आशीर्वाद अफाट अनंत आहे आणि दिव्य ऊर्जेने परिपूर्ण आहे. तुम्ही ज्या गोष्टींची चिंता करत आहात, काळजी करत आहात, ते क्षणात देखील स्वामी दूर करू शकतात, कारण स्वामी अशक्यही शक्य करणारे देव आहेत. तुम्ही जर स्वामींच्या ऊर्जेत आला आहात तर हा संदेश ऐकत आहात तर तुम्ही स्वामींचे प्रिय बाळ आहात, कारण स्वामींनी स्वतः तुमची निवड केली आहे. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, पुढील चार मिनिटे तू एक आनंदाची बातमी प्राप्त होणार आहे. ते तुझ्या आवडीचा व्यक्ती तुला देणार आहे. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, नवीन मार्गावर चालण्यासाठी सज्ज हो, कारण आता तुझ्यासाठी माझे आशीर्वाद एक नवीन मार्ग तयार करत आहे. काही योजना तुझ्यासाठी असे तयार होत आहे, त्यावर तुला चालताना आनंदी आनंद प्राप्त होणार आहे. हा दैवी आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी या संदेशाला लाईक करा आणि पाच जणांना जरूर शेअर करा, कारण तुम्ही पुण्याचे भागीदार ठराल. हा महिना तुमच्यासाठी अत्यंत शुभफळ देणारा आहे. तेव्हा या महिन्यात तुमच्या हातून जे काही चांगले कर्म होत आहे ते देव निरंतर पाहत आहे. तेव्हा निरंतर तुम्ही ते चांगले कर्म सुरू ठेवा, कारण तुमची ऊर्जा वाढवणारे काही नियम तुम्ही केले आहेत.
काही ऊर्जा तुम्ही प्राप्त केली आहेत, तर त्यातून तुम्हाला आत्ता अत्यंत सुखद अनुभव येणार आहे. काही क्षणातच चिंतन दूर करणारा हा संदेश तुम जर तुमच्यापर्यंत आला तर तुम्ही स्वामींचे प्रिय आणि भाग्यशाली बाळ आहात. तुमच्या जीवनात असे काही परिवर्तन स्वामी आणू इच्छितात अशी मी तुम्हाला प्रार्थना करतो. ही प्रार्थना जर तुम्ही स्वामींना मनोभावे केली तर तुमच्या कित्येक अडचणी दूर होतील, तुमचे कित्येक प्रश्न दूर होतील आणि स्वामी देव तुम्हाला ते आशीर्वाद प्रदान करून काही चमत्कार असे प्रदान करतील. त्यामुळे तुमचे जीवन समृद्ध, सुखी आणि आनंदी होईल. जर तुम्ही ह्या मताशी सहमत असाल आणि आशीर्वाद प्राप्त करू इच्छित असाल तर होय म्हणून टाईप करा. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, अनेक आशीर्वाद तुझ्या मार्गात आहे, चिंता करू नकोस. तुझे कल्याण करणारे आशीर्वाद मी तुझ्यासाठी पाठवत आहे. फक्त कर्म करताना काही गोष्टींचे लक्षपूर्वक पालन कर. मोठ्यांचा अपमान तुझ्याकडून झाला नाही पाहिजे हे ध्यानात घे. बाळा, जेव्हा तुम्ही काही चांगले कर्म करतात तेव्हाही देव पाहतात, पण चुकीचे कर्म तुमच्या हातून घडू देऊ नका आणि एखादे वेळेस चुकून जरी काही घडले असेल तर त्यासाठी देवाकडे क्षमा मागून ती प्रार्थना करा, कारण देव तुमचं ऐकतात, तुम्ही मागितलेले आशीर्वाद प्रदान करतात. तुम्ही जर स्वामींचे आशीर्वाद प्राप्त केले असतील, स्वामींचे अनुभव प्राप्त केले असतील, स्वामींचे चमत्कार तुम्ही आपल्या आयुष्यात जीवनात पाहिले असतील तर होय म्हणून असे टाईप करा की मी ते स्वामींचे चमत्कार अनुभवले आहेत असे टाईप करायला विसरू नका, कारण स्वामी देवांची ऊर्जा सतत प्रभावित होत आहे. या ब्रह्मांडातून स्वामी देव तुमच्याकडे ते आशीर्वाद चमत्कार पाठवत आहेत, तेव्हा घेण्यासाठी स्वीकार राहा. पुढे या ज्यांनी ते अनुभव ऐकले आहेत त्यांनी मला ते अनुभव हवे आहेत अशी कमेंट करा आणि स्वामी देवांचा चमत्कार अनुभवण्यासाठी तत्पर व्हा, कारण देव ऐकतात ते तुमची प्रार्थना.
कारण जो कोणी स्वामी प्रिय बाळ निरागसपणे स्वामींच्या भक्तीत रंगून आहे, नामात रंगून आहे, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा अत्यंत प्रतीने श्रद्धेने जप करत आहेत, त्यांना ते अनुभव नक्कीच होतील. तेव्हा ज्यांनी ते अनुभव केले आहेत ते स्वामींचे भाग्यशाली बाळ आहेत आणि त्यांचे जीवन स्वामी देव सार्थक करत. स्वामी देव तुमच्या आयुष्यात तुम्ही जे हवे असलेले आशीर्वाद प्राप्त करू इच्छिता ते तुम्हाला प्रदान करोत. तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करो. तुम स्वामी देव त्यांच्या घरी भरभराट, सुख, समृद्धी आणि आनंदी बातमी देवोत. त्यांच्या घरातील सर्व ते क्लेश संपत आणि दुःख समृद्धी प्रदान होत. हे स्वामी माऊली चरणी प्रार्थना केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करतो. हा संदेश शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.